बोलू का? थांब थांब, बस इथे तिथं त्या खुर्चीवर बसतवर.
ती बोलायला लागल्यावर हिच्याकडे फिरवायचं. काय आहे आज? तुझं नाव काय आहे ते?
अनन्या.
हा, आज काय आहे बाळा?
आज शिवरायांचा बर्थडे.
काय आहे?
शिवरायांचा बर्थडे.
शिवरायांचा बर्थडे आज. हा ना, अजून?
काय नाही.
हा, बोल बोल बोल.
आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा बर्थडे. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम. महाराज गडपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृतम अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा अधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वती पते, हर हर Thank you.
जय. जय. महादेव.
जय भवानी.
सगळीकडे फिरव.
जय शिवाजी. या. चला, या. चला, या.
घ्या घ्या, तुम्ही घ्या घ्या.
घ्या, घ्या, चला.
ज्येष्ठ ज्येष्ठाकडे
म्हणजे टाकायचं.
चव्हाण
द्या, ज्येष्ठ
ज्येष्ठ आहेत ती, ज्येष्ठ
याला गाठ
ज्येष्ठाकडे द्या, ज्येष्ठाकडे द्या,
आहेत ती. चव्हाणराव द्या.
म्हणजे काय करू?
त्यांच्याकडे द्या.
मारू का काय?
गाठ मार.
दिव्यांका.
माझ्या घरची करून घ्या.
हळदी कुंकू कमी ऐका.
आणि बंद करेल.
किती चौथी ना आपली?
काय ते
हम्म, हाय.
काय तिकडे टेबलवर आहे, जावा टेबल आहे.
ऐकत नाही, भान आणलं कसलं.
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की जय.
जय. हळदी कुंकू लाव. इथे हळदी कुंकू पलीकडे.
आहे का? आहे का तिथं? काय चांगलं आहे? आम्ही येतो त्यांच्या तिच्याकडे. आलो, आलो, आलो.
तिथं
हे करू ना, संध्याकाळी स्पर्धेत भाग घ्या. भाषण काय आपल्याकडे, फक्त स्पर्धेत भाग घ्या.
हा, तू ये तू.
तू ये, बक्षीस आहे.
लाईव्हवर.
फुलं
युट्यूब चॅनल
कळलं?
सगळं आमच्या दोघींचं फोटो
हो.
इथं काढा.
इकडे ये. ये बाळा, चल. चप्पल काढ बाळा जरा.
वरून काढा की जरा पायऱ्या वर जा, पायऱ्या चांगला फोटो येईल वरून जरा मस्त येईल.
हा
नाही, तिथं काढ.
तिथं काढा.
हे पायऱ्या जावा तुम्ही, एक फोटो समायची पूजा होत्या होते त्यांची.
हं, नाही जायचंय.
ते जायचंय का?
तिला शाळेत जायचं.
अलीकडे अलीकडे जरा तो जेव्हा साहेब फोटो काढते.
थांबा एक मिनिट. इथं थांब बाळा,
नाही नाही, त्यांना फोटो काढते त्यांना
एक रांगोळी.
इथं थांब. इथं इथं इथं
जायचं कधी पोरं शाळेत
ये अलीकडे, हा.
इथं इथं इथं.
फोटो काढतो.
चालू ठेव.
असं आहे.
दोन मिनिटं व्हिडिओ करतो मी.
व्हिडिओ नको, फोटो काढा.
नाही चालेल.
मोबाईलकडे बघ बाळा. Thank you.
घ्या पूजा करून चला.
आणि त्यांचा मोबाईल पण ते व्हिडिओ करायला दुकानात.
हा, फोटो बी काढायला व्हिडिओ चालू राहतो. तुला
तुकडा घे. चला आता खाली चला.
द्या घ्या दादा.
हळू हळू पडेल ते.
घ्या.
चल, तुकडा हळूहळू खाली पण खालची लगेच पूजा करू आले सगळे. चव्हाण साहेब कुठे गेले?
ते काय
आहेत ना? चला खाली. ह्या वर्षी इकडल्या कार्यक्रमामुळे मी माझा कार्यक्रम असा हे केलाय मी आपलं आपलं फक्त हार घाला म्हणून आपलं चालू होता प्रमाण नाही तर मी माझा मोठा कार्यक्रम
चेअर आहे ना? चेअर आहे का?
तुम्ही करते करता तरी.
बाकी कुठले करत एवढी जयंती करतो आपण, बाकी काय करत नाही.
काळ येतात का?
महापौराला पळवलं की सकाळी ज्योत घेऊन आलो.
हा.
इथून पार मंगल कार्यालयापासून पार ब- चौकापर्यंत
माहिती व्हायला पाहिजे पोरांना.
तेवढं काहीतरी स्पिरिट तयार होतं.
या खाली या.
हा हा.
नाही, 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 पुढं, तेच पुढं.
प्रसाद प्रसाद.
धर.
काय नाव आहे?
एक फोटो काढ, एक फोटो काढ.
या, एक मिनिट थांबा, माझा फोटो काढ. इथे ये, इथे.
धर.
या, काका या इथे.
तुम्ही लावा.
ते ताट उचलून.
जोडून उभं राहा.
नाही राहू द्या. तुम्ही
नाही, तुम्ही या की. या ना दादा.
येत आहे पलीकडे.
आलो चाल.
या रुपाली, आपण पूजा करूया.
अगं आधी फोटो काढ. फोटो काढू तुझ्या.
फोटो काढू दे आधी काका.
थांब, लाईव्ह चालू आहे ते माझं ह्याच्यावर.
गोळा असला की मुंगळे जाणार.
तिकडे लावा आपल्याला.
काय करायचं आहे, काय नाही करायचं.
ये. शिवजयंती सेलिब्रेशन. आज शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे, त्याच्यामुळं घरी आम्ही छोटीशी जे शिवजयंती साजरी केलेली आहे. कशी वाटली सर्वांना कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.
ये इथं पटकन.
थांबा, हे बंद करते.